सन 2011 पासून ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांची मोठी चळवळ उभी राहिली. सातत्यानं या विषयासाठी मोर्चे, आंदोलनं, शिष्टमंडळं आदी लोकशाहीच्या शस्त्रांचा वापर करून शेतकऱ्यांनी ताजनापूर टप्पा क्रमांक 2ला मान्यता मिळवून आणली. हे काम सन 2013 पर्यंत पूर्ण करू असं आश्वासन जलसंपदा विभागाकडून आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना आणि कृती समितीला देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या या जिव्हाळ्याच्या प्रकल्पासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी काकडे कुटुंब शासन दरबारी सातत्यानं वारी करत आहे. येन केन प्रकारेण हा प्रकल्प पूर्ण व्हावा अशी सदिच्छा बाळगून मंत्री महोदयांना वर्षानुवर्ष अर्ज विनंत्या सादर केल्या जात आहेत. तत्कालीन जलसंपदा मंत्री श्री विजय शिवतारे यांच्याकडे ताजनापूर लिफ्ट कृती समितीनं डॉक्टर बुधाजीराव मुळीक, ह.भ.प. बंडातात्या कराडकर, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या 15 वर्षापासूनच्या संघर्षाचा संदर्भ देऊन 330 कोटीचा निधी एकरकमी देण्याची विनंती केली. 19 डिसेंबर 2015 रोजी जिल्हा परिषद सदस्या सौ Harshada Tai Kakade यांनी मंत्री महोदयांचं याकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं.